नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर अगदी अंगावरती शहारे आणणारा स्वामी समर्थ महाराजांचा हा अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी मनाचा थरकाप उडवणारा हा थरारक अनुभव इतर कोणासोबत घडलेला नसून स्वतः वैयक्तिक माझ्यासोबत घडलेला आहे आणि माझाच हा अनुभव, हा एक थरारक प्रसंग तुम्हाला आज मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन वर्षापूर्वीचा हा अनुभव आहे आणि दोन वर्षापूर्वीच कोरोनाचा पिरियड होता आणि त्याच्यामध्ये माझी परीक्षा होती. साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावरती परीक्षा होती. एक शहर आहे आणि त्या ठिकाणी पेपर होते आणि पेपरचा वेळ होता सकाळी आठ वाजायचा आणि आठ वाजता जर शंभर किलोमीटर अंतरावरती पेपरला जायचं म्हटलं तर जवळपास पहाटे पाच ते साडेपाच वाजता इथून निघावं लागायचं आणि जायचं सगळं आमचं नियोजन ठरलं. हे पहाटेच्याला पाच ते साडेपाच वाजता आम्ही निघालो आणि जायचं विशेष असं होतं की एकच मोटरसायकल होती आणि त्या मोटरसायकलवरती आम्ही चौघजण मित्र जाणार होतो. तेलाची बचत किंवा बाकी बऱ्याच गोष्टी असतात अंतर्गत, त्या तुम्हाला नंतर सांगेन. परंतु हे खरं तर वाहतुकीच्या नियमामध्ये बसत नाही की एका मोटरसायकलवरती चौघांनी जायचं, परंतु आम्ही जाणार होतो. पेपर होता सकाळी आठ वाजायचा, इथून पाच ते साडेपाच वाजता पहाटेच्याला निघालो. आणि मित्र म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, वेळ गेलेला समजत नाही. मित्रांमध्ये लय रंगीबिरंगी गप्पा असतात आणि त्याच्यामध्ये शंभर काय दोनशे किलोमीटर अंतर गेलेलं कधीच समजत नाही. आणि त्यातले त्यात आम्ही चौघजण मित्र एकाच मोटरसायकलवरती म्हणल्यानंतर अगदी दुधात साखर पडल्यासारखं झालं आणि चौघेही जाण्यासाठी निघालो. तर अशा प्रकारे आम्ही काहीच वेळामध्ये तिथं पोचलोही. सात साडेसात वाजलेल्या होत्या. परीक्षेला काही तर अर्धा पाऊण तास वेळ शिल्लक होता. सकाळच्या आठ बरोबर वाजल्या, बेल झाली आणि परीक्षेसाठी आम्ही सेंटरमध्ये गेलो. तिथली सगळी चेकिंग वगैरे झाली आणि इतक्या लवकर पेपरला जाण्याचा आमचा हेतू हा एवढाच होता की सगळ्या पोरांचा हेतू असतोय, परीक्षा जर असेल समजा तुमची आठ वाजता तर पोरं त्या ठिकाणी साडेसहा सात वाजताच असतात. कारण काय, कुठं शिटिंग लागते का बघायचं असते. जे ग्रामीण भागातली शिकलेली पोरं असतील, कॉलेजची पोरं असतील, त्यांना माहीत असेल ही भानगड काय असते. परीक्षा सेंटरवरती लवकर ह्याच्यासाठी जातात की कुठं काय नियोजन जुळतंय का, कॉपी करायचं नियोजन जुळतंय का, किंवा जे बेंच येणार आहेत आपल्याला बसायला तर त्या बेंचवरती आपल्यातलं जवळ कोण येतंय का, कारण एकमेकांना मदत होते पेपरमध्ये आणि पास होतात सगळेजण. तर हा हेतू होता, सगळेजण गेलो. शेवटी रेग्युलर पेपर जसा व्हायचा तसा झाला. पेपर झाल्यानंतर एक साधारणतः बारा ते एक वाजल्या आणि बारा ते एक वाजता आम्ही तिथून परत घरी निघालो. दुपारपर्यंत उपाशी पोटामध्ये अन्नाचा कणही नाही आणि हे सगळं ग्रामीण भागातलीच मुलं करू शकतात. ती जर शहरातली मुलं असतील तर कुठेतरी धाब्यावरती जातील, हॉटेलवरती जातील, जेवण करतील आणि परत घरी येतील. परंतु आम्ही ठरवलं की आता बारा ते एक वाजलेले आहेत, पेपर झाले सहित आता सुसाट घराकडे निघायचं आणि घरी गेल्यानंतरच जेवण करायचं.
आणि वाटेमध्ये जाता येता जर आपण बघत असेल तर रसवंती गृह असतं, तिथं ऊसाचा रस अगदी शुद्ध असा ऊसाचा रस आपल्याला भेटतोय. आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार त्याच्यामध्ये बर्फाचा खडा वगैरे टाकल्यानंतर ती मजाच वेगळी असते. तर झालं, आम्ही घराकडे जायला निघालो आणि त्या शहरामधून बाहेर पडतात ब्रिज असतो, त्या ब्रिजमध्ये असतात ट्रॅफिक पोलीस. आता आम्ही तर चौघं एका बाईकवरती, एका गाडीवरती चौघं जण. मग पोलीस काही अंतरावरती दिसल्यास पाठीमागे दोघं जणांनी उतरायचं आणि चालत यायचं आणि दोघं जणांनी पुढं रस्त्याला लागायचं, हायवेला लागायचं. तर अशा प्रकारे पोलिसांना चकवा देऊन तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्या क्षणी जसा हायवेला लागलो तशी गाडी ऐंशी ते नव्वदच्या स्पीडनं सुसाट, कारण घरी जायची ओढ होती. आणि हे सगळं होत असतानाच हा थरारक अनुभव, हा थरारक प्रसंग अनुभवायला मिळाला. आणि उन्हाळ्यामध्ये भर दुपारी शंभर ते सव्वाशे किलोमीटरचा प्रवास हा मोटरसायकलवरून करणं हे फार कठीण आहे, कारण भर दुपारी ऐन रखरखत्या उन्हामध्ये जो रस्ता असतोय ती डांबरी असते, ती प्रचंड तापलेली असते आणि त्याच्यामधून वाफ बाहेर पडत असते. प्रचंड उष्णता अशी आपल्या शरीराला चहूबाजूने झोंबत असते. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही निघालो आणि अर्थातच यावेळीच हा थरारक अनुभव अनुभवायला मिळाला. चार पदरी हायवेचा रस्ता आणि रस्त्यावरून प्रचंड वेगानं वाहनांची ये जा, सुसाट वेगानं सगळ्या वाहनावर जायच्या आणि आम्हीही मोटरसायकलवरती चौघजण साधारणतः ऐंशी नव्वदच्या वेगाने घराकडे निघालो. आताशी सुरुवात झाली होती प्रवासाची, अजून बरंच अंतर कापायचं होतं. आणि जात असतानाच चार पदरी रस्ता होता आणि रस्त्याच्या मध्यभागी जो डिवायडर असतो, साधारणतः अर्धा फूट उंचीचा कठडा असतोय, त्या कठड्याच्या बाजूनं आम्ही सुसाट वेगानं जात होतो आणि पाठीमागून अचानकपणे त्या बसचा प्रॉब्लेम असेल किंवा ड्रायव्हरचा प्रॉब्लेम असेल किंवा त्यानं अल्कोहोल घेतलेली असेल, दारू घेतलेली असेल, तो विषय वेगळा. तर हिरव्या रंगाची एक बस अगदी सुसाट वेगानं आमच्या बाजूनं घासून गेली आणि ती बस साधारणतः असेल एकशे दहा ते एकशे वीसच्या वेगानं. मोटरसायकल ही ऐंशी ते नव्वदच्या वेगाने आणि डाव्या बाजूला जो आहे तो डिव्हायडर, तो कठडा आणि उजव्या बाजूने काही इंचावरून ती बस अगदी क्रॉस होऊन अशी घासून गेली. मध्ये आणि आमच्यामध्ये अगदी काही इंचाचा अंतर होता. कदाचित ती बस जर मोटरसायकलच्या हँडलला थोडीशी घासून गेली असती तरी मोटरसायकलचा जो नियंत्रण आहे ते कंट्रोल सुटलं असतं आणि डगमगून ती मोटरसायकल इतक्या वेगामध्ये असणारी मोटरसायकल कुठे गेली असती ते कोणीही सांगू शकत नाही, त्याचा अंदाजही बांधू शकत नाही आपण. परंतु त्याच्यामधून आम्ही तरलो. आणि मित्रांनो, त्या बसची एक विशेष गोष्ट अशी होती की त्या बसचा डाव्या साईडचा पाटा हा कदाचित तुटलेला असावा आणि त्याच्यामुळे ती बस डाव्या साईडने झुकून चालायची. उजव्या साईडची जी बाजू होती ती उंच होती आणि डावी बाजू जी होती ती अशी खाली दबलेली होती. कदाचित त्या बसचा पाटा तुटलेला असावा आणि त्याच्यामध्येही तो ड्रायव्हर कदाचित भानावर नसावा.
कारण काही इंचावरून अगदी तो मोटरसायकलला घासून जातोय. सुदैवानं आमच्या मोटरसायकलचा धक्का इकडच्या डाव्या बाजूच्या कटड्याला लागला नाही. कटड्यामध्ये आणि गाडीमध्ये मोटरसायकलमध्ये ही काहीच इंचाचा अंतर होता. चुकून त्या कटड्याला जरी गाडी घासली असती तरी गाडीचं कंट्रोल सुटलं असतं आणि गाडी कुठे गेली असती ते सांगता येत नव्हतं. किंवा इकडे बसला जरी घासली असती तरीही आमचं म्हणजे जीवन जगण्याचा प्रश्नच नव्हता तिथं येत. शंभर टक्के मरण निश्चित होतं. परंतु आम्हाला जाणीव झाली की आपण बापरे एवढ्या मोठ्या संकटामधून आता वाचलोय. गाडी आहे त्याच वेगाने होती. बसकडे आम्ही पाठीमागून बघत होतो आणि आम्हीही मोटरसायकलचा वेग वाढवला ती बस पाहण्यासाठी, परंतु त्याही बसचा एकशे दहा ते एकशे वीसचा स्पीड होता आणि ती बस ही महाराष्ट्रातली नव्हती. हिरव्या रंगाची बस होती. त्याच्यामध्ये कन्नड किंवा उर्दू भाषेमध्ये पाठीमागे काहीतरी लिहिलेलं होतं. त्या काचा वगैरे पूर्णपणे ब्लॅक होत्या, काही दिसत नव्हतं. मनामध्ये नको नको ते विचार यायचे की कदाचित काही इंचानं जर ती बस अजून जवळून असते आणि थोडासा धक्का गाडीला लागला असता तर काय झालं असतं. अशा प्रकारचे नको नको ते विचार यायचे. गाडी डिव्हायडर ओलांडून डाव्या बाजूला गेली असती का? डाव्या बाजूने येणाऱ्या वेगवान वाहनांच्या खाली त्या टायरच्या खाली गेलो असतो का? किंवा गाडी त्या बसला घासून त्या बसच्या चाकाखाली गाडी गेली असती का आपली? किंवा आपलं नक्की झालं काय असतं? घरच्यांचा तो आक्रोश कसं समजलं असतं? मग ॲम्ब्युलन्स, दवाखाना, सगळं नको ते विचार मनामध्ये असे गुंगत होते. परंतु आनंदही तितकाच झालता की आपण एवढ्या मोठ्या ह्याच्यामधून वाचलेलो आहोत. सगळे घामाघूम झालेले आणि प्रचंड रखरखणारं ते ऊन, आणि पुढे काही अंतर चालून गेल्यानंतर पुढे काही अंतर गेल्यानंतर तिथं एक रसवंती गृह होतं. रसवंती गृह म्हणजे एक इंजिन असतंय मोठं आणि थोडक्यात तुम्हाला सांगतो की रसाचा चरखाच. त्याचं नवीन ओपनिंग झालेलं होतं. वडाचं मोठं झाड होतं आणि त्या झाडाखाली ते होतं. आणि गावाकडच्या पोरांना सवय असते किंवा एक आनंद नाद असतोय की ऊसाचा रस प्यायचा. आणि दहा ते वीस रुपयाला, दहाच रुपयाला तो ग्लास भेटतो. झालं, गाडी बाजूला घेतली आणि तिथं आम्ही थांबलो. प्रत्येकाच्या मनामध्ये धास्ती बसलेली होती की अगदी ते थरारून गेलेलं होतं अंतकरण की आपण एवढ्या ह्याच्या संकटामधून वाचलो. काय तर साक्षात यमदेव आपल्याला घेऊन जाण्यासाठी आले होते की काय, अशा प्रकारची धास्ती आणि अशा प्रकारची चाहूल जी मनाला क्षणाक्षणाला सारखी वाटायची. आणि ती भीती आणि तो थरार खरं तर आता शब्दामध्ये मांडता येत नाही मला, एवढी ती खतरनाक भीती होती. आणि बराच वेळ झाला होता की ते रसवंतीवाल्यानं रसाचा ग्लास आमच्या समोर ठेवलेले होते, त्याच्यामध्ये थंडगार बर्फाचा गोळा वगैरे सगळा टाकलेला होता. या सगळ्या धास्तीमध्ये, या सगळ्या भीतीमध्ये आणि या भीतीमुळे मनाच्या झालेल्या थरकापामुळं आमच्या हे बी लक्षात आलं नाही की त्या रसवंतीवाल्यानं उसाच्या रसाचे ग्लास आणून आमच्या पुढे टेबलवरती ठेवलेले आहेत. एकदम थंडगार रस होता, परंतु त्या रसाच्या ग्लासला आम्ही फक्त हात लावले आणि ह्याच विचारामध्ये मग्न होतो. हीच धास्ती, हाच थरकाप मनामध्ये चालू होता आणि अजून तरी तो रसाचा ग्लास उचलून तोंडाला लावलेला नव्हता. रखरखत्या उन्हामधून आणि विशेष म्हणजे अशा थरारक प्रसंगामधून, थरारक अनुभवामधून आता आम्ही आलेलो होतो. एकदम शांतता वाटत होती आणि बाजूने जे आहे त्या रसवंती गृहाच्या बाजूने पाण्याचा सडा वगैरे टाकलेला होता आणि एवढ्या मोठ्या रखरखत्या उन्हामधून आम्ही तिथं सावलीला आलेलो होतो. प्रचंड विशाल असं ते वटवृक्षाचं झाड होतं आणि त्या सावलीमध्ये एकदम शांत वाटत होतं. परंतु मनामध्ये हे काहूर माजलेलं होतं, हे भीतीचं काहूर, हा थरारक अनुभव सतत नजरेसमोर येत होता. आणि हे सगळं होत असतानाच त्या वटवृक्षाखाली असणाऱ्या त्या रसाच्या चरख्याच्या बाजूला असणारं त्या वटवृक्षाचं खोड, तिथून सुगंधी अगरबत्तीचा धूर निघत होता. वातावरण सगळं प्रसन्न होतं, परंतु आमचं मन प्रसन्न नव्हतं, अंतर्मन प्रसन्न नव्हतं, अंतर्मनामध्ये काहूर माजलेलं होतं. आणि क्षणार्धात त्या वटवृक्षाच्या खोडाच्या बाजूने निघणाऱ्या धुराकडे लक्ष गेलं. बघितलं तर काय स त्या दुकानाचं नवीनच ओपनिंग झालेलं होतं आणि त्याच्यामुळं पूजेसाठी तिथं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लावलेला होता आणि त्या फोटोला एकदम दहा बारा अगरबत्त्या ज्या आहेत त्या लावलेल्या होत्या. स्वामींच्या फोटोकडे लक्ष गेलं आणि अंतर्मनाला एक वेगळीच चाहूल लागली. त्या फोटोवरती लिहिलेलं होतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मनाला एक भास झाला, मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला की आज आपण एवढ्या मोठ्या संकटामधून वाचलो ते फक्त स्वामींमुळे वाचलो. आणि ती एक मनाला, अंतर्मनाला अनुभूती आली स्वामींची. आणि अशा प्रकारचे अनेक प्रसंग घडलेले आहेत, त्याच्यामुळेच माझा देवावरती विश्वास आहे आणि मी देव मानतो. कारण माझ्या जे वयाची मुलं आहेत ते अजिबात देव मानत नाहीत. हाच एक माझ्यासोबतचा थरारक प्रसंग, थरारक मला आलेला अनुभव तुम्हाला सांगितला. तुम्हालाही अशा प्रकारचे अनुभव आलेले आहेत का, किंवा अशा प्रकारच्या संकटामधून तुम्हीही गेलेला आहात का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारच्या या थरारक अनुभवामधून, इतक्या प्रचंड संकटामधून गेल्यानंतर मनाला एक अनुभूती आली असेल किंवा मनामध्ये एक विश्वास निर्माण झालेला असेल की आपला देव माझ्या पाठीशी होता म्हणून मी वाचलो. तर नक्कीच कमेंट करून सांगा, तुम्हालाही अशा प्रकारचे काही अनुभव आलेले आहेत का? धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.